आपण आज कोलोली गावामध्ये अजित यादव यांचा एक मक्का तो वरणीसाठी आणून टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक झाडावर पडलेला साप त्यांना दिसलेला आहे. तर पाहणार आहे आपण याच्यामध्ये. या जरा पुढे इकडे घ्या कॅमेरा. तर याच्यामध्ये त्यांना एक वरून झाडावरून पडलेला साप दिसलेला आहे. तर थोडासा मग काय आपण याच्यानंतर पाहणार आहे. हा बघा काय
इकडे उलटा किती दाबा इकडे. यासाठी लाकडा ते असते.
बरं झाली खाल्लं ते.
नाही खाली आहे
बघा हा, बेळ आहे तिथं, इकडं बेळ असेल.
जरा काढा लवकर बघूया तुम्ही तिकडे पडणार ती पडू
हा, तेच काढायचं. एवढं मोठं बेळ आहे ते.
बांध.
आत असणार पका बीळ. खोरा नाही कोण गेले?
हा.
खोऱ्यानं उडी.
हा, बेळ बांधायला लागतो.
तिकडे पण गेले हा बीळ.
एक मिनिट, एक मिनिट.
तिकडं आहे, त्या साईडला पण गेले.
जरा एक मिनिट, एक.
तिकडे काहीतरी
कडा काय कशाला लागत नाही.
सगळी खाली बघूया का साई मेंबर असेल.
हा 90 बॅटरी मारू. हा एक मिनिट. हा
बरोबर झाली.
एकवीस एक रॅट स्नेक लागत आहे म्हणजे
आहे नाही ते मुळे काढायचं. इकडे तरी गेले नाही 100 आहे तसे.
आहे हे बघा इथं मोबाईलमध्ये
दिसतंय किती?
तोंड आहे का ते?
तोंड नाही.
तर
हा आहे, बाहेर येणार आता.
बाहेर हे बाहेर काढ आता.
येणार ते. आता जायचा मार्ग संपला.
आज जायला मार्ग संपलेला असणार आहे.
तसं काय सांगू शकत नाही आपण, तरी पण तुम्हाला जागा करा फक्त आणि हे काढा जरा हे दगड.
एक मिनिट हा, बाहेर आले त्याच्या.
ठीक आहे.
नागच आहे.
अगं बाई.
कॅमेरा लावला का?
लावा लावा, साईड लावा.
राऊंड मारू.
लावून तुम्ही सगळी साईडला जरा
साईड लावा, साईड लावा.
साईड लावा, आजीचा साईड लावा, आजीचा साईड लावा.
बॅटरी लावून
मध्ये येऊ नका जरा.
कॅमेरा जरा घ्या थोडं.
पुढं घ्या तुमचं.
एक
बॅटरी सर माझी.
नाही, 10 मिनिट. हो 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 हो.
Back to back आपल्याला एक धामण जाती साप त्या मिळालेला आहे.
हा.
हा एक धामण जाती साप आहे. तर धामण कसं ओळखायचं? तर ही शेपूट जाळीदार असते. ही शेपूट जी असते तर ही जाळीदार असते, लक्षात ठेवा. अशी नागाला नसते. पूर्ण एक कलर तुम्हाला नागामध्ये भेटणार, कोणताही एक खवल्या तर असणार किंवा काय, अशा प्रकारे नागामध्ये एक कलर भेटणार. असं दिसलं की आपण समजायचं हा धामण जाती साप आहे. आणि याच्यामध्ये शेपटीमध्ये काटा वगैरे काही नसतो, लक्षात ठेवा. शेपटीमध्ये काटा वगैरे काही नाही, ही लोकांची अंधश्रद्धा आहे. अजित यादव यांच्या शेतामध्ये हा त्यांच्या माहितीनुसार आणि त्यांनी बघितलेल्या व्हिडिओनुसार त्यांना ह्या सापाची माहिती दिली आणि शेतीमध्ये काय उपयोग आहे खरोखर त्यांना शेतकरी असल्यामुळं अगदी बरोबररित्या अगदी चांगल्यारीत्या माहीत आहे सापाचं काय महत्त्व आहे शेतीमध्ये. त्यामुळं त्यांच्या ऊसाला थोडाफार उंदीर लागलेला आहे आणि त्याच्यासाठी ते आपण त्यांच्या शेतामध्ये ॲक्च्युली सोडणार आहे आपण तिथं. तर पाहूया कोणत्या ठिकाणी उंदीर लागलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं उंदीर आपल्या शेतीचं नुकसान करत असतो. हे बघा अशा पद्धतीने, इकडे घ्या, दिसतं ना क्लिअर. हे उंदरानं कातरलेले पीक आहे, म्हणजे एवढं आपण मोठं करायचं आणि आपल्या हातामध्ये काहीच नाही. तर याच्यासाठी खूप महत्त्वाचा साप, कारण ह्या हे बघा सहज ऊस हातामध्ये येत आहे.
तिथं बीड सापडत नाही. खाली म्हणल्यानंतर सापडत.
इथं खालील आहे हे पीक बघा. आपण हे इथे एका बिळामध्ये हा उंदरानं काढलेला उकीर आहे. या बिळामध्ये इथं धामणासाठी साप सोडायचा.
त्या साईडला गेलं.
घ्या इकडे कॅमेरा जवळ घ्या. आपण ह्या एका बिळामध्ये कशा पद्धतीने साप सोडलेला आहे बघा.